नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण करणी याविषयी माहिती पाहणार आहोत. बघा, गेल्या व्हिडिओमध्ये आपण घातांकाविषयी माहिती पाहिलेली आहे, घातांकाचे नियम पाहिलेले आहेत आणि त्यावरच आधारित ही करणी असते, करणीचे काही एक्झाम्पल्स असतात. बघा, या व्हिडिओमध्ये आपण करणीविषयी काही बेसिक माहिती पहिल्यांदा पाहूया. नेमकं करणी म्हणजे काय, करणीचे प्रकार कोणते कोणते असतात ते या व्हिडिओमध्ये आज आपण पाहूया. बघा, तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला करणीविषयी सर्व बेसिक माहिती समजेल आणि यावरील काही उदाहरणे असतील ती पण तुम्हाला पटकन येतील. तर बघा, आता आपण काय करूया, पहिल्यांदा करणीविषयी बेसिक माहिती बघूया. बघा, आता याला आपण काय म्हणतो, हे चिन्ह कोणतं आहे, तर हे चिन्ह वर्गमुळाचं आहे. हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, हे चिन्ह आहे वर्गमुळाचं. आता समजा हे चिन्ह कोणतं आहे, जर 3 असेल तर घनमुळाचं. आता इथं जर 4 असेल तर त्याला आपण म्हणतो की चौथे मूळ. आणि यात समजा जर किती पण संख्या असेल, 6 असू दे, 7, 10 असू दे, सहावे मूळ याला आपण म्हणतो. तर बघा, आता जेव्हा इथं काही नसतं, जेव्हा इथं काही नसतं म्हणजे 2 असतं, म्हणजेच वर्ग असतो, वर्ग याला आपण वर्गमूळ असं म्हणतो. आता जर इथं 5 संख्या असेल तर 5चे वर्गमूळ. तर बघा, आता 5चे वर्गमूळ निघेल का, तर 5चे वर्गमूळ निघणारच नाही, 5चे वर्गमूळ निघणारच नाही. म्हणजेच ज्या संख्यांचे वर्गमूळ निघत नाही अशा अपरिमेय संख्यांना आपण करणी असे म्हणतो. ज्या संख्यांचे वर्गमूळ काढता येत नाही अशा अपरिमेय संख्यांना आपण काय म्हणतो, करणी असं म्हणतो. आता यामध्ये 17 असेल, 17चे घनमूळ निघेल का, तर नाही निघणार. 29चे चौथे मूळ निघेल का, तर नाही निघणार. म्हणजेच अशा ज्या संख्या आहेत की ज्या संख्यांचं वर्गमूळ घनमूळ आपण काढू शकत नाही त्या अपरिमेय संख्यांना आपण करणी असं म्हणतो. आता महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये फक्त कोटी आणि करणीची संख्या जास्त महत्वाची असते. बघा, आता समजा इथं जर 4 असेल आणि इथं जर 6 असेल तर यामधली कोटी कोणती आणि करणीची संख्या कोणती, पहिल्यांदा हे आपल्याला माहिती पाहिजे. आणि जर हे आपल्याला माहिती झालं तर आपल्याला म्हणजे एक्झाम्पल सोडवायला एकदम सोपं जाईल. आता हे जे खाली आतली संख्या आहे या वर्गमुळातली, म्हणजे ह्याच्या आतली जी संख्या आहे याला म्हणायचं करणीस्थ संख्या. लक्षात ठेवा, फक्त याला म्हणायचं करणीस्थ संख्या आणि याला म्हणायचं कोटी, याला म्हणायचं कोटी. म्हणजे 6ची कोटी 4 आहे, 6ची कोटी 4 आहे. फक्त लक्षात ठेवा, इकडं जी संख्या असेल त्याला कोटी म्हणायचं आणि इकडं आतमध्ये जी संख्या असेल त्याला करणीस्थ संख्या असं म्हणायचं. ही झाली याविषयी बेसिक माहिती. आता आपण करणीचे नियम काय काय आहेत ते बघूया. आता आपण करणीचे नियम बघू. करणीलाच इंग्लिशमध्ये surds असं सुद्धा म्हणतात. बघा, इंग्लिशमध्ये याला surds असं सुद्धा म्हणतात. आपण करणीचे नियम बघू आता. बघा आता इथं संख्या समजा असेल 5 गुणिले 8 संख्या असेल आणि याची कोटी दिली असेल आपल्याला 4. तर बघा आता घातांकामध्ये कसं असतं, जेव्हा दोन पाया असतात आणि एकच घातांक असतो तेव्हा तो घातांक त्या दोन्ही अवयवांना लागू पडत असतो. तसंच करणीमध्ये सुद्धा असतं, जेव्हा कोटी एकच असते आणि करणीची संख्या 2 दिलेल्या असतात तेव्हा या दोन्ही संख्यांना ती कोटी लागू होत असते. बघा आता ही कोटी 5ला पण लागू होणार आणि 8ला पण लागू होणार. या संख्या आपण एका वर्गमुळात लिहू शकतो. बघा असं म्हणजे 5ची कोटी 4 गुणिले 8ची कोटी पण 4 असं आपण याला लिहू शकतो. हा झाला नियम क्रमांक 1. आता हे झालं गुणाकाराचं. आता भागाकारामध्ये पण हाच नियम असतो. बघा आता इथं समजा 5 असेल आणि इथं 8 छेद जर 9 असेल समजा, आणि याची पण कोटी एकच दिली असेल, याची पण कोटी एकच दिली असेल तर इथं भागाकारामध्ये सुद्धा या दोन्ही संख्यांनाही एकच कोटी लागू होत असते. बघा आता ही संख्या लिहायची वर्गमुळामध्ये आणि इथं लिहायचं 8ची पण कोटी 5 छेद याला परत वर्गमुळात चिन्ह देऊ आपण आणि इथं 5 आहे खाली पण दिलेला आहे, वर पण कोटी 5 खाली पण कोटी 5 आणि ह्या संख्या आहे अशा लिहायच्या, म्हणजे दोन्ही संख्यांना ही कोटी लागू पडते. हा झाला दुसरा नियम. आता आपण तिसरा नियम बघू. बघा आता इथं आपण कोटीमध्ये लिहायचं आहे. बघा आता इथं 4 कोटी आहे आणि 7चा चौथा घात आहे. जेव्हा अशी संख्या आपल्याला दिलेली असते करणीमध्ये तेव्हा काय करायचं बघा, एकदम सोपा नियम आहे. घात आणि कोटी आपण घालवू शकतो आणि जी संख्या आहे तेच आपलं उत्तर येतं. फक्त इथं एवढं लक्षात ठेवायचं. बघा करणी पण तीच असेल, सॉरी कोटी पण तीच असेल आणि घात पण तीच संख्या असेल तर दोन्ही संख्या आपण घालवू शकतो, घात आणि कोटी, आणि जी करणीस्थ संख्या आहे तेच आपलं उत्तर येणार आहे. बघा या ठिकाणी मग कोणती पण संख्या असू दे, समजा इथं 5 असेल आणि इथं जर समजा 6 असेल आणि त्याचा 5वा घात असेल तर इथं कोटी आणि घात सेमच आहे, त्यामुळे आपण कोटी आणि घात घालवायचा आहे आणि जी करणीस्थ संख्या आहे ते आपलं उत्तर येणार आहे. बघा हा तिसरा नियम आहे, हा नियम इथं लक्षात ठेवायचा. आपण करणीचे नियम पाहिले, आता आपण करणीचे काही प्रकार बघूया. बघा आता आपण करणीचे प्रकार पाहूया. करणीचे एकूण 4 प्रकार आहेत, त्यातील आपण 2 प्रकार पहिल्यांदा पाहूया, शुद्ध करणी आणि मिश्र करणी. बघा आता शुद्ध करणी शुद्ध करणी आणि मिश्र करणी. आता हे प्रकार आपण एकदम दोन्ही पाहू, कारण बघा यांचं आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे आणि जेव्हा कंपॅरिझन आपण करतो तेव्हा आपल्याला पटकन लक्षात येतं शुद्ध करणी आणि मिश्र करणी. तर यांची एक्झाम्पल आपण कोणती कोणती असतात बघू. बघा आता शुद्ध करणीमध्ये ही संख्या आहे वर्गमुळात 5. त्यानंतर इकडे आपण घेऊ याची कोटी आहे समजा 3, म्हणजे घनमूळ आहे 6, घनमूळ आहे याचं 6. समजा आता इथं अजून एक संख्या घेऊ आपण, याची कोटी 4 आहे आणि इथं संख्या आहे 8. समजा आणखीन एक एक्झाम्पल घेऊ, याची कोटी आहे 8 आणि इथं वर्ग या संख्या आपण घेऊया 9. म्हणजेच बघा जेव्हा कोटी आणि संख्या, कोटी आणि करणीची संख्या दिलेली असते तेव्हा त्याला शुद्ध करणी म्हणायचं. म्हणजे याच्या समोर त्याचा जो सहगुणक असतो तो एक पण काही दिलेला नसतो. आता इकडे सहगुणक काही नसतो म्हणजे आपल्याला 1 घ्यावं लागतं, आणि जेव्हा कोटीमध्ये काय नसतं तेव्हा 2 असतं, हे आपल्याला माहिती आहे. जेव्हा कोटीमध्ये काही नसतं तेव्हा 2 असतं, पण कोटी किती पण असली तरी चालेल, पण इकडं काही नसतं म्हणजे सहगुणक 1 असतो. याचा पण सहगुणक एकच, याचा पण एकच, याचा पण एकच. म्हणजेच जेव्हा सहगुणक काहीही दिलेला नसतो हा एक सोडून, तेव्हा त्याला शुद्ध करणी असं म्हणायचं. आता इथं 5 संख्या दिलेली आहे वर्गमुळात, इथं याची 6ची कोटी 3 आहे, 9ची कोटी 8 आहे, 8ची कोटी 4 आहे. म्हणजे त्याचा सहगुणक इकडं काहीही दिलेला नाहीये. सहगुणक म्हणजे समजा इकडं जर 4 दिलेलं असतं तर ही मिश्र करणी झाली असती, पण इकडं संख्या काहीही दिलेली नाही आपल्याला. या करणीच्या संख्येच्या बाहेर इकडं एक पण संख्या दिलेली नाहीये, त्यामुळे याला म्हणायचं शुद्ध करणी. बघा आता आपण मिश्र करणीचं बघू म्हणजे त्याला पटकन लक्षात येईल. मिश्र करणीमध्ये कसं असतं बघा, इथं कोटी पण दिलेली असते, कोटी दिलेली असू दे किंवा नसू दे, पण इकडं त्याचा सहगुणक दिलेला असतो आणि इकडे समजा 2 ही संख्या आहे, म्हणजे करणीची संख्या 2 आहे, त्याची कोटी 3 आहे, म्हणजे त्याला घनमूळ म्हणतो आपण, आणि इकडं सहगुणक 6 दिलेला आहे. जेव्हा सहगुणक दिलेला असतो तेव्हा त्याला म्हणायचं मिश्र करणी. इकडं फक्त सहगुणक काहीही नसतो त्याला म्हणायचं शुद्ध करणी. आपण याचं कंपॅरिझन का केलं की तुम्हाला पटकन समजावं याचं हे एक्झाम्पल दिलेलं, त्यामुळे आपण याचं कंपॅरिझन केलं. बघा आता इकडं आपण घेऊ 8 घेऊ, 4 घेऊ आणि इथं आपण 3 घेऊ, म्हणजेच इकडं सहगुणक दिलेला आहे त्यामुळे हे मिश्र करणीचं एक्झाम्पल आहे. बघा तुम्हाला समजलं हे. आता इकडं बघा आणि एक्झाम्पल घेऊ आपण. समजा इथं कोटी दिलेलीच नाहीये आणि 9 संख्या दिली आणि इकडे समजा 2 दिलेलं आहे, तरी पण ही मिश्र करणी आहे, कारण याचा सहगुणक इकडे दिलेला आहे. जेव्हा कोटी काही नसते तेव्हा आपण तिथे 2 घेतो, पण सहगुणक काही दिलेला असतो तेव्हा त्याला मिश्र करणी असं म्हणायचं. सहगुणक जेव्हा नसतो त्याला शुद्ध करणी असं म्हणायचं. हे झाले करणीचे दोन प्रकार. आता राहिलेले दोन प्रकार आपण बघू. दुसरा प्रकार आहे सजातीय करणी. सजातीय करणी, सजातीय करणी. आणि चौथा प्रकार आहे विजातीय करणी. विजातीय करणी. बघा याच्या नावामध्येच याचा अर्थ आहे, नावामध्येच अर्थ आहे याचा. सजातीय म्हणजे काय? सजातीय म्हणजे काय? समान असलेल्या. विजातीय म्हणजे काय? वेगवेगळ्या करणी. सजातीय करणी, समान करणी असलेल्या. बघा आता इथं समजा वर्गमुळात 5 आहे, इथं सहगुणक दिलेला आहे आणि इथं पण 5 आहे. तर बघा ज्यांची करणी समान असते, करणीची संख्या समान असते आणि कोटी पण याची समान आहे. बघा बघा कोटीचा काही प्रश्न नाहीये, म्हणजे याची कोटी पण समान आहे. जेव्हा काही नसतं कोटी तेव्हा 2 घ्यायचं असतं, दोन्हीची पण कोटी 2 आहे आणि करणीची संख्या सारखी आहे. हा जो सहगुणक आहे तो कोणता पण चालेल आपल्याला. इथं सहगुणक असू दे किंवा नसू दे, सहगुणक वेगळा असला तरी काही हरकत नाही, तरी पण त्याला आपण सजातीय करणी म्हणतो, कारण याची करणीची संख्या समान आहे. बघा आणखीन एक एक्झाम्पल घेऊ आपण. इथं समजा 3 दिलेला आहे, इथं 8 आहे आणि इथं पण समजा 4 दिलेला आहे, इथं पण 8 आहे. बघा आता ही पण सजातीय करणी आहे, कारण याची जी करणीची संख्या आहे ती समान आहे, याची कोटी पण समान आहे. सहगुणक वेगळा आहे, फक्त सहगुणक वेगळा असला तरी चालेल, फक्त करणीस्थ संख्या सारख्या पाहिजेत. जेव्हा करणीस्थ संख्या सारख्या असतात तेव्हा त्याला सजातीय करणी असं म्हणतात. आता याची कोटी पण समान आहे. बघा जेव्हा करणीस्थ संख्या समान असतात सहगुणक कोणताही चालेल, कारण ते गुणाकारामध्ये येतं. फक्त करणीची संख्या जेव्हा सारखी असते तेव्हा त्याला सजातीय करणी असं म्हणतात. आता तुम्हाला समजलं असेल नेमकं याची एक्झाम्पल काय काय असतील. तर विजातीय करणीमध्ये कसं की विजातीय म्हणजे वेगवेगळ्या करणी असतात. उदाहरणार्थ बघा इथं सहगुणक काय कोणता पण आपल्याला चालतो, काय हरकत नाही. आता इथं समजा करणीची संख्या बघा वेगवेगळ्या आहेत, इथं 6 आहे, इथं 7 आहे. जेव्हा करणीची संख्या वेगवेगळ्या असतात आणि कोटी काही पण आपल्याला चालेल, कोटी काही पण असलं तर चालते, किंवा सहगुणक जेव्हा वेगवेगळा असतो तरी चालेल, काय हरकत नाही, पण करणीस्थ संख्या वेगवेगळी असते तेव्हा त्याला विजातीय करणी असं म्हणतात. आता इथं आणखीन एक एक्झाम्पल घेऊ आपण. बघा याची कोटी समजा 4 आहे, सहगुणक 8 आहे 3 आहे. याची पण कोटी 4 आहे, सहगुणक 2 आहे, पण करणीस्थ संख्या वेगवेगळी आहे. जेव्हा करणीस्थ संख्याच वेगवेगळी असते तेव्हा त्याला विजातीय करणी असं म्हणायचं, आणि जेव्हा करणीस्थ संख्या सेम सेम असते तेव्हा त्याला सजातीय करणी असं म्हणायचं. फक्त लक्षात ठेवा, आपण कंपॅरिझन करून बघितलं शुद्ध करणी, मिश्र करणी, सजातीय करणी आणि विजातीय करणी. तुम्हाला फक्त याचं कंपॅरिझन का केलं की समजावं, फक्त कंपॅरिझन केलं की पटकन समजतं आपल्याला. त्यामुळं दोन्हीमध्ये नेमका काय फरक असतो हे आपल्याला पटकन समजतं. सजातीय करणी म्हणजे करणी सेम असतात, विजातीय करणी म्हणजे करणीची संख्या वेगवेगळ्या असतात. बघा, तर अशा प्रकारे आपण करणीविषयी बेसिक माहिती पाहिलेली आहे. करणीचे नियम कोणते कोणते, करणीचे प्रकार कोणते कोणते ते आपण याच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणीची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा असतो ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तर मग जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.